हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. खूप दिवसानंतर व्हिडिओला मी आज व्हिडिओ टाकणार आहे. थोडंसं लग्नाचं काम होतं, त्याच्यामुळे मी लग्नाचे ब्लाऊज वगैरे होते, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ टाकला नाही, मला वेळच भेटला नाही. तर चला आपल्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. माझ्याकडे काठपदरची अशी बॉर्डर होती, ती बॉर्डर घेतलेली आहे आणि ती डबल फोल्ड करून त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही मध्ये दोन भाग करून एक्स्ट्राचा सर्व कट करून टाकलेला आहे आणि शॉपिंग बॅग घेतलेले आहे. अजिबात आपल्याला जास्त वगैरे काही लागत नाही, एकदम शॉर्टकट आणि झटपट होणार असं आपल्याला हळदी कुंकूसाठी संक्रांतीला आता आपल्याला ते नक्कीच आपल्या उपयोगी पडणार आहे. दिसायला पण छोटंसं क्यूट आणि एकदम भारी असं मग बघताच असं असं वाटतो, वाव किती सुंदर. तर छान असं एकावरती एक बॉर्डर ठेवून एक्स्ट्राच होतं ते कापड जे होतं ते कट करून टाकलं आणि त्याला शिलाई देऊन दाब शिलाई दिलेली आहे, तुम्ही बघू शकतात. आता तुम्हाला मेजरिंग सांगते, मी 10 इंच लांबीला घेतलेले आहे असं वरच्या रुंदीला, आणि लांबीला जे आहे ना ती मला 9 इंच घ्यायचं आहे, पण थोडं एक्स्ट्रा आहे, शिलाई थोडीशी एक्स्ट्रा मारले असते बरं झालं असतं, पण ओके. थोडं थोडं दोन्ही साईडला मी बॉर्डर जे आहेत ना त्या कट करून घ्यायचे थोडी दोन्ही साईडचे, म्हणजे एक साईडला उगाच एक साईडला जास्त हे बॉर्डर दिसेल कंपनीची आणि एक साईडला दिसणार नाही, त्यासाठी दोन्ही साईडला मी छान असं थोडं थोडं इंच मी थोडं थोडं अर्धा पाव पाव इंच कट करून घेतले. 9.5 आहे तर मला 9 इंच पाहिजे. पुन्हा इकडे शॉपिंग बॅग जे आहे ना डबल घेते आहे मी. तुम्हाला हवं तर प्लॅस्टिकची गोणी वगैरे सुद्धा किंवा फॉर्म असतो ना आपला रेडीमेड कपड्यामधला जे असते ना स्पंज, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. डबल घेते मी बॅग, शॉपिंग बॅग. तुम्हाला सिंगल हवी असेल तर सिंगलसुद्धा घेऊ शकता किंवा अस्तरसुद्धा इकडे वापरू शकतात. तर बघा इकडे डबल मी शॉपिंग बॅग घेतलेले आहे. त्याला छान असं आपल्या चारी बाजूने आपल्याला चारी साईडला आपल्याला शिवून घ्यायचं आहे आणि मधूनसुद्धा मधून मधून शिलाई टाकायची आहे. तर चला मी म्युझिक जॉईन करते. छान अशा आडव्या उभ्या शिलाई वगैरे मारून झालं, एक्स्ट्राचं सर्व कटिंग करून घेतलेलं आहे. म्हणजे 10 इंच लांबीला जे आहे ना ज्या साईडला तिकडे आपल्याला असं लांबीमध्ये जिथे आहे ना 9 इंचचा अर्धा करायचा आहे आणि 10 इंचाला असं फोल्ड करून घ्यायचं आहे लांबीमध्ये. रुंदीमध्ये 9.5 आहे तिथे आपल्याला 4.5 असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. आणि माझ्याकडे चॉक जो आहे ना तो ग्रे कलरचा असेल, त्याच्यावर एवढं काही दिसत नव्हतं कुठून, तर ते 2-2 इंचाला मार्किंग करून त्याला शिलाईने आखून घ्यायचे, ड्रॉ करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीचे लाईन जे आहेत ना आखून घ्यायचे आहेत दोन्ही साईडला, एका साईडला दोन्ही साईडला आपल्याला घ्यायचे आहेत. तर तुम्हाला पुन्हा दाखवते मी, दिसलं नसेल तर 2-2 इंचाला 2-2 इंच घेतलेलं आहे बघा. परत काय करायचं आहे की जिथे आपली बंद बाजू आहे ना त्या साईडून आपल्याला 1 इंचाला खून करून घ्यायची आहे. मी इकडे पेन घेतलेला आहे डार्कवाला, 1 इंच घ्यायचं आहे दोन्ही साईडला 1-1 इंच. बघा ह्या साईडला दिसतच नाही आहे, तरी पण तुम्हाला दाखवते मी 1 इंच. पुन्हा काय करायचं आहे, सेंटरला जिकडे ओपन भाग आहे तिकडे अर्धा इंच घ्यायचं आहे. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेला आहे, इकडे लिहून पण तुम्हाला वरती दाखवते. अर्धा इंच घ्यायचं आहे बघा, दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच, पहिले 1-1 इंच घ्यायचं, नंतर अर्धा अर्धा घ्यायचं. पुन्हा तशी त्याची रेष आहे ना आखून घ्यायची आहे, आपल्याला ते कट करून टाकायचं आहे. मी पेनाने करते, आतल्या साईडला आहे म्हणून काय तर ते दिसतच नव्हतं चॉकवरती. आता पुन्हा इकडे आपल्याला ते कट करून टाकायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा अशा पद्धतीने मी कट करून घेते आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. बघा इकडे मी चुकून तेच बोलत बोलत कट करणार होती पण नाही. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही छान असं आपलं कट करून झालेलं आहे. त्याच्या टाचण्या होत्या ते साईडला आपलं निघून गेलेले आहेत आणि ओपन केल्यानंतर असं दिसतं. तर बघितल्यानंतर वेगळंच वाटतं ते आकार त्याचा, पण खरंच खूप सुंदर होते मिनी पाऊच पर्स, एकदम छोटीशी क्यूट दिसते सुद्धा क्यूट. पण माझ्याकडे कलर कॉम्बिनेशन बॉर्डरचं असं दुसरं नव्हतं, मला दुसरं मध्ये पाहिजे होतं, पण बॉर्डर दुसऱ्या असतील अजून छान क्यूटमध्ये दिसल्या असती, सिल्वर वगैरे किंवा दुसऱ्या कलरमध्ये जर असते ना वांगेपेक्षा तरीसुद्धा अजून छान दिसलं असतं. माझ्याकडे हीच होती, तीच मी घेतलेली आहे. तुमच्याकडे तुम्ही कापड असेल तरी सुद्धा वापरू शकता, काही वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. ब्लाऊज पीसचा कापडसुद्धा वापरू शकतात. तर आता काय करायचं आहे आपल्याला इकडे बेल्ट लावण्यासाठी आपल्याला मध्य करून घ्यायचं आहे. थोडंसं तिथे आपलं एक्स्ट्रा थोडंसं झालं तर ते दोन्ही एकसारखं मी मापाचं करून घेते आहे, जेणेकरून आपल्याला नंतर ज्यावेळी चेन लावेल तेव्हा आपल्याला प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. तर दोन्ही साईडला अशी मध्यावरती खूण करून घ्यायची. आणि तुम्हाला जर हळदी कुंकू द्यायचं असेल ना तर एक काय करायचं, एक ब्लाऊज पीसचं कापड असतं ना ते एकसारखंच आणायचं, त्याचे छोटे छोटे मिनी असे पाऊच शिवून घ्यायचे, एकदम भारी आणि एकदम मस्त. पुन्हा एक मध्य केलेला आहे बघा, खूण करून घेतलेलं आहे मध्यावरती. परत एक एक साईडला इंच मी गेलेले आहे आणि एक एक साईडवरून इंचावरून परत आपल्याला खाली एक एक इंच जायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तुम्ही साईडला एक एक इंच जाऊन त्याच्या खालच्या साईडला आपल्याला एक एक इंचाला कोना करून तिकडे आपल्याला बेल्ट लावायचे आहेत. तर बेल्ट तिकडे मी अर्धा इंच आणि लांब 10 इंच लांबीला आपल्याला घ्यायचे आहे. तर मी रेडी करून घेतलेले आहे ते बेल्ट. थोडंसं वांगी कलरचं माझ्याकडे असं होतं थोडंसं कापड, तेच मी इकडे वापरत आहे, का तर मॅचिंग म्हणजे चांगलं दिसेल दुसरं लावण्यापेक्षा. होतं माझ्याकडे पोपट कलरचं, पण मेहंदी कलरचंच मी लावलं आहे का तर तिकडे, सॉरी वांगी कलरचं, मेहंदी कलर लक्षात येतो. तर छान असं आपल्याला एकसारखं एकावरती एक ठेवून मी कट करून घेतलेले आहेत. तर अर्धा इंच घ्यायचे आहेत, पाऊण इंच घ्या, 1 इंच तुम्हाला जसं आवडेल तसं, पण मिनी पाऊच आहे तर त्याला सुंदर असा लुक येईल अशाच मापचा आपल्याला घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला अर्धा इंच पाव इंच फोल्ड करायचं आहे आणि त्याच्यावरून दाबशिलाई देऊन व्यवस्थित लॉक करून घेणार आहे मी. तुम्ही सुद्धा तसंच करा, जेणेकरून ते उचकणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. छान असं व्यवस्थित लॉक करून दुसऱ्या साईडला सुद्धा अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपण बेल्ट रेडी करून घेतो, जॉईन करून घेऊ. चला.
आता पुन्हा काय करायचं आहे, आपण जे बघा व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता ते जे कोन आहेत ना छोटे छोटे, त्याला असं फोल्ड करून वरती ठेवून त्याच्यावरती बघायचं आहे किती माप आहे त्याचं ते. म्हणजे आपल्याला नंतर चेन लावायला आपल्याला जी चेन घ्यायची आहे ना, चेन रनर अटॅच केलेली ती वाली, त्याच्यासाठी आपल्याला ते बघायचं आहे. तर 8.5 इंच आहे, तुमचं थोडंसं कमी जास्तसुद्धा होऊ शकतं, कटिंगमध्ये वगैरे शिवण्यामध्ये होऊ शकतं. तर इकडे मी 8.5 इंचाची चेन जी आहे ना रनर लावून घेतलेली आहे ती घेणार आहे. तर बघू शकता मोजूनच घेते, जेणेकरून आपल्याला जास्त नको आणि कमी पण नको आहे. आणि ती व्यवस्थित दोन्ही सेंटरला ठेवून घ्यायची आहे. आणि आपल्याला तिकडे बघू शकता व्हिडिओमध्ये मी 8.5 इंचालाच घेतलेले, थोडीशी मागे पुढे होती ती व्यवस्थित करून घेतलेली आहे मी. आणि आता बघा त्या सेंटरला आणि ह्या सेंटरला दोन्ही साईडला मी व्यवस्थित लॉक करून शिलाई मारून घेतलेली आहे. थोडीशी वाकडी तिकडे ती सरळ करून घेते. एकदम परफेक्ट बसते बरं का ताईनो, एकदम छान अशी बसते, मस्त मस्त. आणि खूप दिवसातून व्हिडिओ टाकलेला आहे मी, नक्कीच मला सपोर्ट करा, का तर मला थोडंसं काम होतं आणि त्या कामामधून वेळच भेटत नव्हता. ब्लाऊज नवरीचे वगैरे होते, लग्नाचे ब्लाऊज वगैरे होते, त्याच्यासाठी खूप त्याच्यामध्येच माझा दिवस पूर्ण जायचा. व्हिडिओ माझ्याकडे होतं एडिट शूट केलेला, पण एडिटिंग करायला टाईमच नव्हता. त्यासाठी मग मी काहीच नाही, मला वेळच नाही भेटला. दिवसभर खूप साऱ्या शिवल्यामुळे रात्रीचं असं वाटायचं एकदाच कधी झोपतो आणि कधी थकवा येतो, तर तुम्हाला माहितीच आहे. तर बघा पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, असू द्या, काम आहे आपण केलंच पाहिजे. तर बघा आता इकडे चेन आपण व्यवस्थित अटॅच केलेली आहे. आता पुन्हा एक साईडला व्यवस्थित पकडून एक साईडला एकावरती एक बरोबर छान अशी चौकोनी शेपमध्ये आपल्याला व्यवस्थित चेन आहे ना ती जोडून शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा तुम्ही सुद्धा व्यवस्थित अशी मारा. चला पुढे मी म्युझिक ॲड करते, दोन्ही साईडला आपण व्यवस्थित करून घेऊया.
तर छान असं आपलं फायनली दोन्ही साईडला आपल्याला व्यवस्थित चेन जोडून झालेले आहे. आतल्या साईडला बेल्ट वगैरे टाकून घ्यायचे आहेत. परत मी शॉपिंग बॅगच्या साह्य होतं शिल्लक राहिलं त्याच्यापासून मी पायपिंग करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता व्यवस्थित आपल्याला बॅग व्यवस्थित सरळ करून व्यवस्थित उलटवून घ्यायची आहे. आता इकडे आपण जिकडे चेन लावलेले आहे ना तिकडे आपल्याला दाबशिला छान अशी दाबशिला देऊन घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. दाबशिला देऊन घेतल्यानंतर ना पुन्हा आपल्याला फायनल आपला लुक रेडी होईल आणि खरंच खूप सुंदर होते. तुम्ही संक्रांतीला किंवा आता मार्गशीर्षच्या आता गुरुवारी तर आता जवळच आलेले आहे, त्याच्यामुळे काही होणार नाही. तुम्हाला जमत असेल तर शिवू शकतात, काही नाही. 7-8 जणी असतील किंवा 9-10 जणी असतील तरी त्यांना आमच्या इकडे 11 जणी कोण पुजतो, कोण 9 जणी पुजतो, कोण 7 जणी पुजतो. तसं तुम्हाला तर काही झटपट होतं, त्याच्यामुळे काही नाही. अजून टाईम आहे, आज अजून 3-4 दिवस आहेत तर तुम्ही शिवू शकतात लाचच्या गुरुवारी आपल्याला उद्यापनासाठी किंवा आता हळदी कुंकू आलेल्या हळदी कुंकवाला सुद्धा. तर खूप सुंदर आणि मस्त मस्त फॅन्टॅस्टिक आपण टाकणार आहेत पुढे. मला असंच तुम्ही सपोर्ट करा, तुम्ही नक्कीच बघा माझे व्हिडिओ, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. छानशा आपण नवीन ह्याच्यामागे अगोदरसुद्धा मी छान छान ओल्ड कपड्याचा रियूज वगैरे छान छान पर्स बॅग टाकलेले आहेत, तर तुम्ही तिकडे ते सुद्धा जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडतील. तर छान आले आपली फायनली बॅग रेडी झालेली आहे. छोटेसे मिनी पाऊच एकदम मस्त झालेलं आहे बघा, एकदम क्यूट दिसतंय ना, वाव मस्त. तर खरंच खूप सुंदर कलर फक्त दुसरा हवा होता पण तरी पण छान वाटते, ओके वाटते बघा. किती सुंदर लुक आलेला आहे याला, एकदम भारी आणि एकदम फॅन्टॅस्टिक. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. याच्यामध्ये तुम्ही छोटंसं आपलं मेन एखादा रुमाल ठेवू शकतात, लिपस्टिक ठेवू शकतात, फॅन अँड लवली किंवा चिल्लर, तुमचे पैसे असं तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकतात. आणि कुठेही तुम्ही कुठल्याही फंक्शनला घेऊन जावा, खरंच खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतं. छोटंसं आहे पण खरंच मिनी. आणि राहिलेल्या ब्लाऊजच्या कपड्यातून सुद्धा तुम्ही मॅचिंगसुद्धा शिवू शकतात. तर चला छानशा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तर असाच सपोर्ट राहू द्या, आवडलं असं लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला आपण नवीन एका मस्त अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटू.